Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
थरारक! धावत्या कारवर कोसळला काँक्रीटचा बीम, थेट काचेच्या आरपार घुसला. सोशल मीडियावर मुंबईतील एक धक्कादायक घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. मुंबईतील एका बांधकाम सुरू असलेल्या उड्डाणपुलावरून एक काँक्रीटचा बीम एका चालत्या कारच्या काचेवर आदळल्याचा थरारक प्रकार घडलाय. हा काँक्रीटचा बीम थेट काचेच्या आरपार घुसल्याचं दिसत आहे. viral video पाहून नेटकऱ्यांना धक्का बसला आहे. रेडिएटवर शेअर केलेल्या या तारीख नसलेल्या व्हिडिओमध्ये एका पोलिसासह काही व्यक्ती एका कारच्या बाजूला उभे असल्याचं दृश्य दिसत आहे. कारच्या फुटलेल्या काचेतून काँक्रीटचा बीम आरपार गेल्याचं दिसत आहे. कारचा ड्रायव्हर दरवाजा बंद करून गाडीच्या पुढच्या बाजूला जाऊन उभा राहतो. त्या व्यक्तीला धक्का बसल्याचं त्याच्या चेहऱ्यावरून दिसत आहे. जवळच एक वृद्ध महिला जी प्रवासी असल्याचं दिसतं, ती देखील थक्क होऊन कारचे निरीक्षण करत आहे. ड्रायव्हर आणि पोलीस वाहनाचे फोटो काढताना दिसत आहेत. कॅमेरा वरच्या दिशेने फिरतो आणि तेथील उड्डाणपूल दिसतो आहे. पण उड्डाणपुलाचा भाग कारवर पडलेला आहे की नाही हे स्पष्ट नाही. मुंबईवर पोस्ट केलेल्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असा दावा केला आहे की ही घटना मीरा रोडवर घडली आहे आणि त्यात सध्या सुरू असलेल्या मुंबई मेट्रो प्रकल्पाचा भाग असलेल्या उड्डाणपुलाचा समावेश आहे. पोस्टनुसार काँक्रीटचा बीम चालत्या कारवर जाऊन पडला आणि चालक थोडक्यात बचावला. व्हिडिओ रेडिटवर लगेच व्हायरल झाला. धक्कादायक वापरकर्त्यांनी या घटनेची तुलना फायनल डेस्टिनेशन चित्रपटातील दृश्याशी केली जात आहे, ज्यात एकापेक्षा एक विचित्र अपघात दाखवले आहेत. हे खूप भयानक आहे, असं दिसते की अगदी फायनल डेस्टिनेशन चित्रपटातील दृश्य आहे, असं एका वापरकर्त्याने निदर्शनास आणून दिले. दुसऱ्या वापरकर्त्याने यावरती म्हटलंय, अमेरिकेत ड्रायव्हर खटला दाखल करू शकतो आणि लाखोंचे नुकसान भरपाई मिळवू शकतो, परंतु येथे त्याला कारची दुरुस्ती करण्यासाठी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करावे लागतील. ड्रायव्हर कंत्राटदारावर खुनाच्या प्रयत्नाचा खटला दाखल करू शकत नाही का? मला माहीत आहे की हा अपघात आहे, पण इथे कंत्राटदार जबाबदार आहे, असं तिसऱ्या वापरकर्त्याने लिहिलंय. एकंदरीतच हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या व्हिडिओवरती व्ह्यूज आणि कमेंटचा अक्षरशः पाऊस पडत आहे. धन्यवाद.